भक्तांनो, आपल्याला माहित आहे का गणपती बापाला दुर्वा का अर्पण केली जाते? आज आपण हाच मनोरंजक प्रसंग पाहणार आहोत. खूप वर्षांपूर्वी अनलासूर नावाचा भयंकर राक्षस देव दानवांना त्रास देऊ लागला. त्याच्या तोंडातून ज्वाळा निघायच्या आणि गावोगाव हाहाकार माजायचा. सर्व देव घाबरले. ते कैलास पर्वतावर जाऊन महादेवांकडे प्रार्थना करू लागले, भोलेनाथ, आम्हाला वाचवा. तेव्हा भगवान शिव हसून म्हणाले, हा राक्षस फक्त गणपती बापाच्या हातामेच संपेल. गणेश बाप्पा छोट्या वयात होते, पण खूप शूर होते. अनलासूर गर्जना करू लागला, पण गणपती बाप्पा विशाल रूप धारण करून त्याच्यावर झेपावले. युद्ध खूप भीषण झाले, पण अखेर बाप्पाने त्याला आपल्या पोटात गिळून टाकले. अनलासूर पोटात गेला खरा, पण त्याच्या अंगातील ज्वाळेमुळे गणपती बाप्पाच्या पोटात प्रचंड उष्णता झाली. बाप्पा बेचैन होऊ लागले. तेव्हा ऋषी कश्यपांनी हिरव्या दुर्वा अर्पण केल्या. गणपती बाप्पाने त्या दुर्वा खाल्ल्या आणि त्यांचे पोट थंडगार झाले. त्यांच्या चेहऱ्यावर पुन्हा गोड हसू फुलले. तेव्हापासून भक्तांनी गणेशाला 21 दुर्वा अर्पण करण्याची परंपरा सुरू केली. आजही आपण सर्वजण बाप्पाला दुर्वा अर्पण करतो आणि त्यांना प्रसन्न करतो. तेव्हापासून भक्तांनी गणेशाला 21 दुर्वा अर्पण करण्याची परंपरा सुरू केली. आजही आपण सर्वजण बाप्पाला दुर्वा अर्पण करतो आणि त्यांना प्रसन्न करतो. लवकरच भेटूया पुढच्या भागात एका नवीन कथेसह.